तर हाय यूट्यूब परिवार, कसे तुम्ही? बरे आहेत का सगळे? तर मी पण बरी आहे. तर माझ्या व्हिडिओची कुणीच वाट बघितली नसेल आहे ना?
काय ती बादली आणि काळे
तर काही जणांनी बघितली पण असेल, कारण एका ताईंचा फोन आलता.
काय रडते ते लेकरू?
अयो काय लागले, लागू दे,
काय लागलं ग?
काहीतरी लागलं असेल, माझ्या ड्रेसला कलर लागला. तर एका ताईंचा फोन आला, तर सोने तुझे व्हिडिओ सगळ्यांना आवडतात, तू का काढत नाही? तर माझा प्रॉब्लेम मी कसा सांगू, तरी पण सांगते, मला वाटलं सांगावा, चला व्हिडिओ टाकावा, आहे ना. पण मला वाटतंय माझं नशीब कुठं दडलंय काय माहिती, आणि मी शोधते शोधते पण मला सापडत ना झालंय, कुठं गेलंय काय माहिती. कारण कुठल्याही गोष्टीत पुढं जायचं म्हणलं ना मी, तर काहीतरी अडथळा येतो, कोणतरी मध्ये येतंय आणि नेमकं तोंडात घास असा घ्यायला आणि कोणीतरी हिसकावून घेतात असं नाही का, अशा पद्धतीने झालेलं आहे माझं सगळं. तर तुमचा सगळ्यांचा मला सपोर्ट चांगला होता हे तर मला माहीतच आहे आणि सगळ्यांना माहिती पण आहे की नाही. तर
ए पोरे, ती सरळ कर का टिपण.
लय दिवस तो कसं टाकलंय टिप्पाट, पाणी आलं तर का ह्यांची गडबड, आणि कामीने ठेवून टाकली टाकी उलटी पालटी केली आणि राधा मावशी सोडायला लागली त्यात पाईप. काय हो तुम्ही
काय राव तुम्ही
पोरं इकडं त्यांना सांगितलं दगडं गोळा करायला. इथे किती गवत झालं आपल्या घराच्या कडन आहे ना, इकडं सगळं स्वच्छ केलं मी, दिसलं का आपल्या कोंबड्यांच्या जाळीपर्यंत. दादा एका ठिकाणी साठवायचं असतात बाळा दगड, तसं फेकायचं नसतं, लागल.
पलीकडे
एक एक तुला पाय दुखतील की सन्या.
एक पायावर नेतय, या हातावर नेतय.
तरी कुत्रे आमचे नाही तरी पण आमच्या दारात येते, स्वच्छ केलं ना आम्ही म्हणून कुत्रे आमच्या दारात येते ती. का वाले दमलाव काय काम करून?
अगं कधी कधी चार दिवसातून एकदा जायचं म्हणलं की हातापायाचा गळट होतोय.
<laughs> रोज रोज आहे काय होतंय मग तुम्हाला?
अगं रोज रोज जायची सोय नव्हती, आज सोय झाली, दरवाजा बसवला बघा तिकडं,
इकडं दरवाजा बसवला कारण त्या दिवशी
आज उद्घाटन केलं.
ते तर काय झालं आपलं, म्हणजे मी सांगितलं का माझ्या आयुष्यातले प्रॉब्लेम, तर प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत जाईल, कारण आताशी सुरुवात झालेली आहे म्हणून मी व्हिडिओ टाकत नव्हते. आता त्या दिवशी आम्ही म्हणलं की चला बाई ती टाकी आपली बुजवून घ्यायची बुजवून घ्यायची, आपल्या पटांगण स्वच्छ करायचं करायचं म्हणलं आणि केलंय पटांगण स्वच्छ आणि टाकी बुजवली आणि काय <laughs> बाथरूमचा दरवाजा तो तुटला. हाय का ना राधा मावशी?
मग जुना काढला नवीन, म्हणजे जुना काढून त्याला बसवला, ते बी झाला उलटा सुलटा.
हम्म जुन्याचं ती नट निघत नव्हती तर कापून कापून एक्सा ब्लेडने कापली मी नट, आणि ती कापून एक्सा ब्लेड तुटायची वेळ आली, पण ती क्लिअर केलं. काय माणसांनी नाही केलं म्हणजे गड्या माणसांनी नाही केलं तर आपल्याला करावंच लागतं, कारण त्याची जास्त गरज आपल्याला असते. त्यांनी नाही केलं म्हणून आपण सोडून देऊ शकत नाही.
का गडी माणसं काय दगडानं काम करतात काय तवा?
अगं हातानेच करतात पण.
रस्त्याच्या कडेला जातात.
अगं ते असतंय ग, पण कसं असतंय बायांनी काम करण्यात आणि गड्या माणसांनी करण्यात फरकच असते की ग. झेपत नव्हता मला तरी पण केलंय.
बाय कसं दिसतं एकदम फंटास्टिक.
हाय नाही कसलं दिसत होतं आपलं. आणि ती एक दिवशी ती सचिन दाजी मा फवारत होतं तिकडं, तर मला सगळे म्हणले तुला काय काम नसतंय काय नसतंय, त्यां राधाताईची लय माया करते ती, आणि तिकडं फवारलं तर बघा ही कसं केलंय. होतं का इकडं असं कवा जलमल्यापासून आयुष्यात, पण मी केलं. कसं छान दिसतंय का ना,
मला तर आला बाय फवारा.
छान दिसतंय का नाही. मग तिकडं पोरं पण मदत करायला लागले, ती दगडं टाकायला लागले ती. तिकडं छकुली दिदी आपली कपडे वाळा घात घालायला लागली. आणि ती तर काय नाही, ती बिनकामाचंच आहे. ती म्हणत नाहीत का खायला कारण धरतीला भार, ही असलं आहे बघा ही तो का पळाला.
नाही.
तर
हा. हो मॅडम, काय झालं माहितीये का?
तुम्हाला दाखवते मी आपलं आपल्या जाळीच्या कडनी कसं केलं स्वच्छ केलं का ना. मग इतकं स्वच्छ केलं तरी पण आपल्या घरात सापच निघतात साप. ए यातलं सगळं टाकलं का औषध? नाही टाकलं की बाळांनो, त्या ठेवलं ते दादा घरात घे, त्या घरात नको घेऊ, ते असं घट्ट बांध आणि जाळीत ठेव, परत टाकू त्याला प्लास्टिक हातात घ्यावी लागते.
हाय किती
तू नको हात लावू काय बाळा, नीट ठेव व्यवस्थित.
त्यांनी तर आणून ठेवले वाटत जाळीतलं. कुणी आणलं?
हा तरी म्हणलं वास कशाचा येतंय, वास कशाचा येतंय.
दीदी.
ये सोने ये सोने, मला सगळेजण म्हणतात तू बिग बॉस मध्ये जा मराठी.
कोण म्हणते क्यू
स्वप्नाली जाधव ताई मला म्हणतात की राधा ताई तू मराठी बिग बॉसला जा, तुला बघायला आम्हाला खूप आवडेल. अहो राधाताई, आमची सोनी किती काळजी घेते बिचारी, कशाला ओरडता तिला, किती माया तुमच्यावर करती.
ते? मग असंच असतंय.
<laughs> लय कमेंट छान छान आल्याकडे माझ्या सकाळच्या व्हिडिओला. तर मी बिग बॉसला गेली तर तुम्ही मला बघतात का, लाईक करतात का?
करणार की करणार की. अगं बाय अगं बाय, अजून गेलं नाही तुम्ही, एवढं नका लाजू, गेल्यावर लाजा. हो काय असं असतंय आता. हा पण आनंद
मराठी बिग बॉसला गेल्यावर मी काय सांगू ग? आता मला सूरज चव्हाणचं व्हिडिओ बघायला लागतं.
सूरज चव्हाणने डायलॉग काढलेला मी पितोच होतो किस कारण मग मी काय बोलेगा बिग बॉस.
नाही, ती कसं असतं, सूरज चव्हाणला जे प्रश्न विचारले तेच तुला विचारते किंवा ते काय असतं तिथं ते तुझ्यासोबत केलं जाईन असं नसतंय. वेगवेगळं काहीतरी असेल त्यांचं काहीतरी.
मी तिथं गेल्या गेल्या रितेश देशमुखला म्हण, hi everybody, how are you, how do you do, I am fine everybody.
असं म्हणणार काय भया, किती गोडवण म्हणते का लेकरू.
तसं नाही.
मेरे को जानना पड़ेगा बिग बॉस.
हो काही कामदार पुतळं ही एक, आता का ती एक. का तर आता चारच दगड उचलल्यात तरी पण टायल बांधू बांधू जार झाले ते आहे की नाही.
नाही, मी लगे म्हणते मेरे को जानना पड़ेगा, बिग बॉस का चैनल लगाना पड़ेगा, मेरे को जानना पड़ेगा.
बघा ही आनंद असतोय, चांगल्या कमेंट आल्या ना तर असा आनंद असतोय.
मोय मोय.
बिग बॉस मध्ये जायचं, मराठी बिग बॉस मध्ये जायचं.
मोय मोय कमेंट्स माणसांनी केल्यात की जायचं म्हणून काय लगेच तुला आव्हान नाही आलं की चला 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 चला.
तुम्ही सांगा की रितेश देशमुखला की आमच्या राधा.
रितेश देशमुख ग.
हम्म, सांगा की तुम्ही मग म्हणावं अं, त्या तुम्ही म्हणावं त्यांना की आमच्या राधाताईला जाऊ दे की बिग बॉस मध्ये. मग मी पण काय करेन, अं, जाईन तिथं त्यांना अं, इटभट्टीवरली स्टोरी सांगन आणि एखादा उखाणा घेईन, कारभारीचं चांगलं नाव घेईन मी.
हात नको माय हलवू माझं कॅमेरा ना हातात. आणखी आणखी बरं बरं आणखी
अजून अं, मी तिथं मला काय कुणा कुणाचं टेन्शन राहणार नाही, काय नाही.
मी येणार की, ए मी येणार की माग
मग तू ताय आम्हाला विसरणार,
हम्म.
मम्मी मला बी यायचंय.
मी तिथं गेले की लगेच सगळं लय सरणार, सोनीला, छोकलीला, कावीला, सन्याला, नन्याला, भुंगीला.
विसरून जाणार, आम्हाला लक्षात नाही ठेवणार.
आम्ही पण नाही मग तुझ आम्ही पण नाही तुझं बिग
आणि
तुम्हाला तुम्हाला जर तिथं
बॉस बघणार.
आम्ही पण तुझं बिग बॉस नाही बघणार, तुला लाईक पण नाही करणार, काहीच नाही.
का ग तसं.
तू आम्हाला विसरणार म्हणल्यावर आम्ही पण तसंच करत असतो, जशास तसे
मी तर डायरेक्ट युट्यूब चॅनल मी तर डायरेक्ट युट्यूबच डिलीट आणते.
सर मम्मी हो का, आता बघितलं लगेच. नाही का नाही, मी तुला विसरून कसे जाईन, मी ते तुला लय ध्यानात ठेवणार, फक्त लाईक कर ना मला.
असं म्हणायचं होय?
ते म्हणा ना आता.
तू पण मा राधा मावशीचं पोरग शोभतंय की अरे, म्हणजे कामापुरतं गोड आहे का नाही.
हम्म मग काय.
पुन्हा म्हणायचं आमच्यातच खाते ती आमच्यातच पेते ती, पण आम्ही स्वयंपाक केलेला नाही दिसत आहे
अयो
मग मी तिथं त्यांच्या संग गप्पा मारणार.
का नाही राधा मावशी? काय हो म्हणणार
हम्म.
अं, आम्ही म्हणणार हम लोक के घर के घरावरचे वाळले तुकडे लेते थे और हे हिरवे मिरची का ठेसे संग खाते थे.
म्हणजे आम्ही त्या टमटमवर ठेवलेलं ती थळ्यातली तुकडा
हा तरी म्हणलं सुमा लय गायब झाल्यात मागापासून, चार दिवसापासून भाकरी करते सकाळच आहे त्यात फक्त.
मुझको जाना पड़ेगा बिग बॉस में जाना पड़ेगा.
ह्याला म्हणतात काय येऊ नको तर कुठल्या डब्यात बसू.
अगं आती तिथे माझी.
मग विचार
मला काय वाटत आहे, देवाने तुला असं मूर्ती तुझी बनवली आणि ती साच्याच फोडून टाकला.
भगवान ने तुमको भेजा, अगं भगवान ने तुमको भेजा लेकिन तुम्हारे भेजे में भेजे से नहीं भेजा.
<laughs> हम्म इसलिए ऐसा पागलपन होता है कभी कभी.
आहेच वय, मला वाटलं गेलीच. आव मी अशी तशी जाणार नाही, गेली तर सगळ्यांना घेऊन जाणार. म्हणजे सोनीला अं, परत सोनी असतीच कुठं बी, तिथं धुणं भांडी कोण करायचं, स्वयंपाक कोण करायचं, उपाशी मरू का?
अयो मला वाटलं चांगल्या कामाला मेरे को तो मला वाटायला लागलं मी उगाच जलमले ह्यांचं धुणं भांडी करा, जिथं जाईन तिथं स्वयंपाक धुणं भांडी.
छोकलीला कपडे धुवायला. होय, तुझा आवाज काय श्रेया गोसावी सारखा आहे राधा खरंच. Thank you so much.
अरे मज्जा
इचल वारदी हॅपी बर्थडे बर्थडे करते मला, एन्जॉय कर ग.
ते चला म्हणलं चांगला टाकावा जरा हसत खेळत पहिला व्हिडिओ. तर तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते काय काय झालं आहे माझ्याविषयी, म्हणून मला इतका कंटाळा आलता व्हिडिओ टाकायचा.
एक बाई काय म्हणते, जेवढा नवरा घरी नाही येणार तेवढी तुला काय. अगं बाई तुला त्या नवऱ्याची काळजीच नाही, तुला जेवढा नवरा घरी येत नाही ना तेवढं चांगलंच वाटतंय.
असं नसतंय, असं नसतंय.
अगं बाई दारुड्या नवऱ्याचा संसार म्हणजे का नाही, त्या दारुड्या पिणाऱ्या बायकांनाच माहिती आहे. नशीब नशीब मान. मी जाच काढते, त्रास काढते, कारण मी जुन्या जमान्यातले आहे आणि जुन्या जमान्यातल्या बायांच्या पोटी जन्म घेतलेला आहे.
आणि ज्याचे त्याचे विचार असतात.
आणि
दारुड्या बाया काय असतात की काय बाय मला ह्याच्यापाशी राहायचंच नाही, ही राहती का नाही?
मी राहते बाबा भांडून तोंडून कसं बी.
मग विचार
आबा का माझ्या आईला दा आई माझ्या आईला का नाही दारूडचा त्रास कमी नाही झाला तर एवढी लेकरं होते तेव्हा आमच्या आईनं रॉकेल ओतून पिटवून घेतलं.
असं काय नसतं, जुना जमाना नवीन जमाना.
पण नशीब आमच्या जमान्यामध्ये रॉकेल बंद झालेलं आहे, गॅस आहे. गॅस जर पिटवून घ्यायचा म्हणलं तर घरच ब्लास्ट.
तर घरच
मग एवढं सात आठ लाख रुपये घालून घर बांधलेला त्याचा उपयोग काय. आणि दुसरी गोष्ट तर जमान्यामध्ये, ह्या आत्ताच्या जमान्यामध्ये मी असं पण बघतीय, नवऱ्याचा त्रास व्हायला लागला की बाया जीव देत नाहीत. बाया डायरेक्ट अफेअर करून गुल, लेकरं तुलाच, तू बी तुलाच, आणि सगळंच कर. आता जीव बी कोण देत नाही, कुणी कुणाचा त्रास पण सहन करत नाही.
लेकरांची माया नसून का त्यांना.
स्वतःच स्वतःच्या खुशी पुढं काहीच नाही. पहिल्या बाया काय करत होत्या, स्वतःला सुख नाही भेटलं ना सासरच्याकडून तर डायरेक्ट जीव देत होत्या, मरत होत्या. रॉकेल ओतून घे, फाशी घे, हिरीत उडी मार, हे कर ते कर. पण आताच्या जमान्यामध्ये का नाही सहन करणारा का नाही सहन करतो करतो, पण सहनशक्तीच्या बाहेर जर गेलं काय काय तर सुखी बाया सुद्धा गुल होत्या त्या. पण तसं काय करते का मी, त्रास काढते, नवऱ्याला नावं ठेवते, काय बी करते, पण लेकरं संसार सोडत नाही.
बरोबर. हां, आणि कुणीच करू नका का तर आपल्या लेकरांसाठी, आपल्या लेकरांसाठी कुणीच काय असं करायचं नाही, राहायचं. कारण लेकरांना पण आईची गरज असते जास्त. कारण आम्हाला वाटतं आता आपण तरी कुठं जायचं सोडून लेकरांना, आणि जे आपलं हाल आहे ते आपल्या लेकरांचं व्हावं नाही म्हणून सहन करावं लागतंय सगळं.
आणि समजा मला मला माझा नवरा घरी नसल्यावर किंवा जवळ नसल्यावर मला बरं वाटतं, ह्याचा अर्थ काय होतो?
तर असं काय म्हणत जाऊ नका.
ह्याचा अर्थ असा होतो की राधीला नवरा नकोय, राधीला एकटं राहायला आवडतं. बरं काय एकटं राहायला आवडतं?
अगं घरी नाही म्हणजे त्यांना ट्रिपला जावंच लागतंय. घरी नाही म्हणजे थोडी ना ते काय इथं जात्यात जवळ की चला चला इथं सध्या लय लांब लांब जात्यात.
नवरा माझा बाहेर किती लांब लांब कामाला जातोय ना, माझ्या जीवाला माहिती, माझ्या नवऱ्याच्या जीवाला माहिती आहे.
दोन आठ आठ दिवस दाजी घरी येत नाही तर म्हणून नंतर एक राहीन ती एक ही झालं नशिबाचा खेळ असतो. तसं काय कोणी कमेंट्स करू नका.
आणि माझं घर सोडून आले त्याला पण एक कारण आहे बाबा, की चल बाबा घर सोडलं त्याचा अर्थ मी माझं स्वतःचं मग सोन्याहून पिवळं घर आहे, पण आली इकडं कारण तिथं मी एकटीच असते.
दाजी नसतात घरी, एकटीच असते की चला बाबा सोबत नसते.
आणि जायचंच म्हणलं तर मला कोण विचारणार आहे का ना अडवणार आहे का? माझं घर आहे, मला जायचंयच म्हणल्यावर कोण नाही अडवू शकत. मी कधी पण आत्ता म्हणलं तरी जाऊ शकते, उद्या बी जाऊ शकते, कधी पण जाऊ शकते. घर काय घर काय माझं कोण.
पण नको जाऊ आता, नको जाऊ, कारण तिथे दाजी नसत्यात तर तू एकटी पडती, मग तू घाबरती, नंतर वरडत बसती. मला सकाळी लगेच फोन करते, सोने मला असं स्वप्न पडलं रात्री, तसं स्वप्न पडलं, मला लई भीती वाटायला लागली, म्हणून तू आता जाऊ नको.
मग मी आता बिग बॉस मध्ये जाणार आहे, काचेच्या बंगल्यामध्ये जाऊन राहणार आहे. तिकडून आले की मोठा का नाही दहा करोडचा बंगला बांधणार आहे
तू कुठं जरी गेले तर तू तू कुठं जरी गेली तरी सुधारणार नाही, तू असंच बचा बचा बोलणार आहे. त्यामुळं तू आपलं इथंच राहा आणि गप खा.
आणि अशी माती घेते तोंडाला लावते
का
का?
गुपचूप
हा तसं गपचूप होय.
उलायला कडकड कडकड खरबुजावानी.
तर असं सगळे हसून खेळून राहा, कोणी कुणाचा वाईट विचार करू नका आणि कमेंट्स मात्र चांगल्या करा.
चांगल्या अजून कमेंट पण वाचल्या असत्या, पण झाला नाही नाट बिस्कुट पेट.
इस्कुट. तर चला आता हे व्हिडिओ मोठा झालेला आहे, तर चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यांनी ए टाटा.
टाटा.
तर सगळ्यांनी लाईक करायचं आहे आणि चांगल्याच कमेंट्स करायचे आहेत. आणि हा आपला व्हिडिओ व्हिडिओज म्हणते काय गं व्हिडिओ नाही का, जरा सपोर्ट करा इथून पुढं. आता तुम्ही जर चांगला सपोर्ट मला केला तर
आता भूत बीत काय येणार नाहीत माझ्याजवळ. हो का, मी काय बांधलंय बॉडी
बॉडी नाही ती काहीतरी असते, तावीच असते काहीतरी.
इथे बांधलंय असं बॉडी, लय बॉडी आहे मला.
ते तिने ह्याच्यासाठी बांधलंय की आता तिची तब्येत केवढी आहे आणि नंतर किती वाढते ते बघण्यासाठी.
जाऊ दे, असं मोठं हे करायचं, असं मोठा पीस.
हां तर चला राधा मावशी तुम्हीच बाय बाय करा.
हम्म, मोठा. बाय,
बाय.
भेटू उद्या,
टाटा.
काय उद्या मग ठीक आहे.
भेटू उद्या.